नमस्कार मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपल्याला जायचं होतं ऑर्डरला, कारण आज दसरा आहे, त्याच्यामुळं आज आपल्याला ऑर्डर लई आहे. तर आपल्याला जायचं होतं आता ऑर्डरला. आणि हे बघा इथं रस्ता कसा आहे, रस्ता असल्यामुळे आपल्याला इकडून वावरातून जावं लागत आहे. तर भेटूया ऑर्डरला जाताना.
कसा आहे रस्ता. त्याच्यानंतर आपण पोहोचलो होतो ऑर्डरला, तर त्यांना ही गाडी घ्यायची होती. ती झाल्याच्या नंतर आपण चाललो होतो दुसऱ्या ऑर्डरला. तर त्यांनी घेतली होती ही गाडी. हे झाल्याच्या नंतर आपण चाललो होतो दुसऱ्या ऑर्डरला. इथं आल्याच्या नंतर शूट बीट घेतली. तर त्याच्यानंतर गेलो घरी. घरी गेल्याच्या नंतर बघितलं तर त्याला चालला होता धिंगाणा. तर तुम्हाला पण आपले ब्लॉग आवडत असले तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा.